समोर दिसतंय, ह्याच्यात दिसतंय गोपुरात का नाही काय माहिती, मला तर दिसतंय मंदिराची कमान दिसते आणि त्याचा मोठा फ्लॅक्स ही पण दिसते. तुम्ही पाहू शकताय भीमा नदीच्या किनारी वसलेलं सिद्धटेक.
इतिहास सांगतो ते लक्ष द्या. ज्यावेळी पूर्ण पृथ्वीवर मधु आणि कैटभ या दोन दैत्यांचं प्राबल्य म्हणजे युद्ध माजलं होतं, त्यावेळी विष्णूने या ठिकाणी टेकडीवर बसून अनुष्ठान केलं, म्हणून गावाचं नाव सिद्धटेक.
म्हणजे कसं काय अचानक तुम्ही मला पाहून ओळखलं का गाडी पाहून ओळखलं?
तुमची गाडी पाहून ओळखलं, तुम्हाला बघितलं.
या मंदिराचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे इतर मंदिरासारखी मंदिराभोवती प्रदक्षिणा नसून पूर्ण टेकडीला 1 किलोमीटरची एक प्रदक्षिणा आहे.
पण एक टू व्हीलरवर जाऊन एवढा मोठा प्रवास करणं, आज आम्ही कीर्तनाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर फोर व्हीलरमध्ये फिरत असताना आम्हाला प्रचंड अडचणी येतात.
ठेवली पाटी पाहूनच मला थांबवलं आणि म्हणले देवडे का, मी ओळखतो तुम्हाला. <laughs> तर इथं थांबलोय. तर राहण्यासाठी पाहू शकताय पंपावर टेंट लावलाय, टेंट. मित्रांनो, तर आपण पोचलोय सिद्धटेक या गावात. तुम्ही पाहू शकता ही भीमा नदी, भीमा नदीच्या किनारीच मंदिर आहे गणपतीचं, ते समोर दिसतंय. ह्याच्यात दिसतंय गोपुरात का नाही काय माहिती, मला तर दिसतंय मंदिराची कमान दिसते आणि त्याचा मोठा फ्लॅक्स ही पण दिसते. तुम्ही पाहू शकताय भीमा नदीच्या किनारी वसलेलं सिद्धटेक. मित्रांनो, तर फायनली पोचलोय सिद्धटेकला. इथं गाडी लावली आपली आणि जाऊया दर्शनाला. हा नारळ घेतलाय आपला नारळ. अष्टविनायक यात्रा काय आणि तुम्ही मागं पाहिलंच असाल त्या गुरुजींनी काय सांगितलं त्या पद्धतीने. हां हो, ओके ओके चालतंय. ओके ओके, चला चला. लई जण भेटतात असे दुर्वाग्या दुर्वाग्या, पुढे गेल्यावर पण आहे असणार आहेत. तर आल्यावर आपण रस पिऊ आणि अजून काय ते खाऊ दुसरं. हे पाहू शकताय सिद्धिविनायक मंदिर सिद्धटेक. दुसऱ्या गणपतीचं पण दर्शन करायला निघालोय आता. कुणी कुणी या मंदिराला आलंय, भरपूर जणांनी तर केलेत पण सिक्वेन्सने कुणी केलेलं नाही जास्त जणांनी. असं ह्या कमानीतनं आता आलो ना, कमानीतनं आता आलं ना, असं मंदिर आहे आता आणि वरती शिड्या चढून जायला लागतात. चला तुम्हाला तिथं गेल्यावर दाखवतो. मित्रांनो, त्या कमानीतनं आल्यानंतर पुढं असं शेड लागतं आणि शेडनंतर हे मंदिर लागतं. तिथं थोड्या शिड्या चढून जायचे आत, आतमध्ये मंदिर आहे. मंदिरात जास्त काही शूट नाही करत मी, आता बाहेर आल्यावर सांगतो. एवढंच इथपर्यंत शूट करतोय. चला तर मित्रांनो, सिद्धिविनायक गणपतीचे सिद्धटेकचे दर्शन झालेत आता. तर इथंच जेवण करतोय प्रसादालयामध्ये. का हो, काय म्हणताल, माहिती सांगताल का?
नाही नाही, काकांना पाठवतो.
बरं बरं बरं. तर चला का आपण जशी माहिती घेतली तशी मोरगावमध्ये घेतली तशी इथं कुठं बसू मावशी? Okay okay okay. मित्रांनो, तर घरनं मला चपात्या वगैरे दिल्या होत्या, पण आता इथं आलो आणि जे माहिती देणार आहे काका आहेत, ते यायला टाईम आहे, तोपर्यंत आले का? मित्रांनो, तर प्रसाद खाल्लाय, जेवण वगैरे झालं आता. तर इथं मला नंतर लक्षात आलं जेवताना की इथं महाराजांची मूर्ती, दर्शन घेतो मी. मित्रांनो, तर मंदिराच्या आत पाहू शकताय तुम्ही अष्टविनायकाच्या आठी आठी गणपतीची लावलेले आहेत. मयुरेश्वर, सिद्धिविनायक, बल्लाळेश्वर. तर आहे अष्टविनायक यात्रा, त्यातील मी गणपती दुसरा आपला सिद्धटेकचा सिद्धिविनायक गणपतीचे दर्शन केले. तर सिद्धिविनायक गणपतीचा इतिहास काय आहे, त्याची माहिती काय आहे, ते आपले मंदिराचे पुजारी गजानन काका आहेत, ते आपल्याला माहिती देणार आहेत. तर काका.
नमस्ते, माझं नाव पूर्ण गजानन विनायक पुरोहित असून या मंदिरात माझी इथे 8वी पिढी चालू आहे. तर आपल्याला मंदिराची कथा म्हणजे इतिहास सांगतो, ते लक्ष द्या. ज्यावेळी पूर्ण पृथ्वीवर मधु आणि कैटभ या दोन दैत्यांचं प्राबल्य म्हणजे युद्ध माजलं होतं, त्यावेळी विष्णूने या ठिकाणी टेकडीवर बसून अनुष्ठान केलं, म्हणून गावाचं नाव सिद्धटेक. विष्णूला सिद्धी प्राप्त झाली आणि गणपती प्रगट झाले, म्हणून गणपतीचं नाव सिद्धिविनायक. अष्टविनायकात एवढी एकच मूर्ती उजव्या सोंडी. मूर्तीच्या डोळ्यात माणिक असून बेंबीत हिरा आहे, परंतु शेंद्राचं मार्जन होत असल्यामुळे ते आपणास दिसू शकत नाही. मूर्ती ज्या गाभाऱ्यात आहे ते कोणी बांधलं त्याचा इतिहास उपलब्ध नाही. आपण ज्या ठिकाणी दर्शन घेतो तो गाभारा अहिल्याबाई होळकरांनी बांधला. या ठिकाणी सकाळी 6 वाजता पहिली पूजा होते, दुपारी 12 वाजता महापूजा होते, संध्याकाळी 8 वाजता तिसरी पूजा होते, रात्री 9 वाजता मंदिराची शेजारती होऊन पूर्ण मंदिर बंद होतं. मग कुठल्याही परिस्थितीत सकाळी 6 वाजल्याशिवाय मंदिर उघडत नाही. या मंदिराचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे इतर मंदिरासारखी मंदिराभोवती प्रदक्षिणा नसून पूर्ण टेकडीला 1 किलोमीटरची एक प्रदक्षिणा आहे. असं जो कोणी 1, 3, 5, 21 घालेल त्याच्या मनातील इच्छा, आकांक्षा, प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात, असा बऱ्याच भाविकांना अनुभव आहे. आपणासही हा अनुभव घेण्याचा असेल तर माझा नंबर सांगत आहे, ते लक्ष द्या. 9421333521. जय गणेश.
जय गणेश. गणपती बाप्पा
मोरया.
मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असली तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती शेअर करा आणि तुमच्या भावाला फॉलो करा. चला, बाय बाय.
हर हर महादेव मित्रांनो, तर फायनली तुमच्या भावाचं दुसऱ्या गणपतीचं पण दर्शन झालेलं आहे अष्टविनायकमधील. तर आपण सकाळीच मयुरेश्वर गणपतीचं दर्शन केलं होतं, तर दुपारी आपलं सिद्धिविनायक गणपती सिद्धटेकचं दर्शन झालेलं आहे. मोरगाव ते सिद्धटेक हे अंतर हा 58 किलोमीटर आहे. आणि हा गणपती हा एकमेव गणपती आहे जो अहिल्यानगरमध्ये आहे आणि ह्या गणपती कर्जत तालुक्यामध्ये येतो. तर आपल्याला फायनली दर्शन झाले, दर्शन अतिशय सुंदर झाले. इथले मॅनेजमेंट जे काका वगैरे होते ते पण चांगले आहेत. तर ह्या मंदिराची संपूर्ण माहिती मी घेतलेली आहे. मित्रांनो, तर दर्शन वगैरे झालं, आता प्रसाद पण खाल्ला, म्हणजे इथं जेवणच केलं. तर आता निघतोय पुढं. तर समोर इथं एक फोटो काढला, समोरच्या कमानी पुढं एक फोटो काढू आणि जाऊया. चल मित्रांनो, तर इथं द्राक्ष चिक्कू वगैरे विकायला आहेत आणि इथले लोकलच माणसं विकतात दिसतात. आणि इथं पाहू शकताय उंदीर मामा मूषक हे पार मंदिराच्या मेन गेटलाच आहे आणि हे मंदिराचं मेन गेट आहे, मंदिराचं मेन गेट आहे. मित्रांनो, तर फायनली आलोय जाऊन, पण गाडीची अवस्था काय झाली असेल भाऊ, गरम बसायची आता अवघड झालं असेल. इथं सावली नाही आहे, नवीन सगळं रस्तं वगैरे सगळं कॉन्क्रीटचं झालेलं आहे. चला मित्रांनो, तर ही पाहू शकताय भीमा नदी, बोटिंग वगैरे पण करतात लोक, चालू आहे बहुतेक बोटिंग वगैरे. पाणी लय कमी झालंय, मासं पकडतात का बोटिंग करतात काय कळा नाही. एक मिनिट थांबूया आपण. ओके,
हा.
हा रोज पाहताय,
रोज बघतो.
रोज पाहताय.
चालले.
आता हे अष्टविनायक करतोय. आता इथनं मी सिक्वेन्सली करतोय, म्हणजे आता इथनं डायरेक्ट पाली, पालीहून महाडवरून परत पिवळला यायचं, परत मग तिकडं जुन्नरला जायचं, मग परत रांजणगावला. उलट पुलट होतंय, पण सगळं किती किलोमीटर होतंय काय ते पाहिजे. इकडून हे असं काळ येतंय. तर मित्रांनो, तर मी आत्ता जस्ट नदीच्या ह्याच्या किनारी उभा होतो. तर भीमा नदी, सिद्धटेक गाव, हा सिद्धटेक गणपतीचे गाव. तर हे भाऊ भेटलेत. कुठला आहे तुम्ही?
इथलंच आहे, शिरापूरचंच आहे.
इथलं. कधीपासून पाहताय व्हिडिओ?
बरेच दिवस झाले तुमचे व्हिडिओ पाहतो, एक नंबर वाटतात तुमचे ब्लॉग.
म्हणजे कसं काय अचानक तुम्ही मला पाहून ओळखलं का गाडी पाहून ओळखलं?
तुम्हाला भेटून चांगलं. नाही, तुमची गाडी पाहून ओळखलं आणि तुम्हाला बघितलं की म्हणलं हे आपले बारामतीचे ब्लॉगर आहेत.
तर चला, या मित्रांना भेटून खूप भारी वाटलं. चला ओके मित्रांनो, तर आता ते दोन भाऊ भेटले होते, ते पण म्हणले तुझं पाहूनच प्रयागराजला गेलो, तुमचं पाहून मी तुमचं लय व्हिडिओ पाहतोय वगैरे. त्यांनी मला मी रोडनी जस्ट ओळखलं मला जाता जाता. चला, ओळखतात लोक म्हणजे तशी बऱ्यापैकी मला. मित्रांनो, तर सिद्धटेकमधनं पाली जर सिक्वेन्स वाईज करायचं असेल तर पाली हे 221 किलोमीटर आहे. सिद्धटेकमधनं तुम्हाला जर थेऊरला जायचं असेल तर थेऊर 79 किलोमीटर आहे, म्हणजे 80 किलोमीटर आहे. पाली 221 किलोमीटर आहे. तर मी चाललोय 221ला डायरेक्ट. चलो मित्रांनो, तर हे दादा सर आपल्याला भेटलं, ते ओळखते, ते म्हणतात मेसेज टाकला होता पण रिप्लाय दिला नाही काही. मला तर चहा प्यायची नाही इच्छा, बघू काय म्हणतो. मित्रांनो, तर आपण आता करत आहे अष्टविनायक यात्रा. तर मी आता दुसरा गणपती सिद्धटेक सिद्धिविनायकचं दर्शन घेऊन चाललो होतो. तर हे सर आपल्याला भेटले, त्यांनी गाडीवली पाठी पाहूनच मला थांबवलं आणि म्हणले देवडे का, मी ओळखतो तुम्हाला. तर काय म्हणतात सर?
नमस्कार नमस्कार, मी अजय जगताप दौंड येथून आणि दौडे सरांची आत्ता इथं भेट झाली, मग थंड घेतोय आम्ही दोघेजण आणि पुढील प्रवासासाठी त्यांना शुभेच्छा देतो.
हां हां, काय म्हणताल मग
गणपती बाप्पा मोरया.
<laughs> सर एवढे बरं ठीक आहे, चला ते यूट्यूबला टाकतो मी. चला बाय बाय. आता सरांनी सरबत पितोय आणि निघतो, आता जास्त नाही थांबणार कुठं. तर ही ओळखतात बहुतेक आपल्याला, थांबा म्हणलेत रोडला. नमस्ते नमस्ते.
आता कुठं चालले तुम्ही?
अष्टविनायक.
हा का? घरी जाता का नाही तुम्ही?
हा हा
घरी थांबता का नाही म्हणलं?
थांबतो की आता, थांबलो होतो 7-8 दिवस.
बारामतीचे. आता तुम्ही महाकुंभला गेलते ना, मी तुमचं ते इंस्टाग्रामचं बघतोय.
हा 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 हा
गाडी बघितली, म्हटलं दुसराच कोणतरी माणूस दिसतोय, हेल्मेट मधला तुम्ही दिसले.
हा हा बर बर.
बरं, आत्ताच आले परत अष्टविनायक
हा
चालू आहे का? ब्लॉग चालू आहे?
हा चालू आहे कॅमेरा, चालू आहे, चालतंय, चला.
चालतंय चालतंय.
तर आपण करत होतो संपूर्ण भारत यात्रा, ती संपली. आपण प्रयागराजला पण गेलो होतो, ऑल इंडिया केले, 12 ज्योतिर्लिंग केले, भारतातील चारधाम, उत्तराखंडमधील चारधाम, आणि आपण निघालोय आता अष्टविनायक यात्रा करण्यासाठी. तर मला हे भरत कुंजी सर आहेत, यांनी फोन केला होता की मी थेऊर फाट्यावर थांबलोय. तर थेऊर फाट्यावर आपली भेट झाली, त्यात आपल्याला हे महाराज पण भेटलेले आहेत, कबीर महाराज भेटलेले आहेत.
कबीर महाराज.
तर ते खूप प्रसिद्ध महाराज आहेत. तर सर काय म्हणताल तुम्ही?
रामकृष्ण हरी मित्रांनो, या ठिकाणी आदरणीय आमचे परमस्नेही स्वप्नील दादा देवडे हे अतिशय सुंदर या ठिकाणी भारत यात्रा खऱ्या अर्थानं भारताची संस्कृती जनमानसांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य व्हिडिओचं माध्यम असेल किंवा ही भारतभर यात्रा करत असताना आपले जे खऱ्या अर्थानं देवस्थान आहेत, तीर्थक्षेत्र आहेत, याची खऱ्या अर्थानं सूक्ष्म पद्धतीनं माहिती, ते देवस्थान आणि ही संस्कृती ही जनमानसांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य खऱ्या अर्थानं ते करतायत.
पुढे
मला असं वाटतं ही भारतभर यात्रा आणि ते पण एक टू व्हीलरवर जाऊन एवढा मोठा प्रवास करणं, आज आम्ही कीर्तनाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर फोर व्हीलरमध्ये फिरत असताना आम्हाला प्रचंड अडचणी येतात, पण स्वप्नील सरांना या गोष्टीचं खरंच मानलं पाहिजे की टू व्हीलरवर जाऊन खऱ्या अर्थाने एवढ्या प्रदीर्घ संघर्षातून इथपर्यंत ते एवढं मोठं कार्य करतायत. मला त्यांना या गोष्टीचं खरंच अभिनंदन आणि शुभेच्छा देईन मी त्यांना. मला असं वाटतं की या त्यांच्या कार्याला आपण सगळ्यांनी भरभरून मदत पण केली पाहिजे आणि त्यांना हे प्रोत्साहन देण्यासाठी, कारण आज आपला भारत देश किंवा याच्यातलं प्रत्येक राज्य, आणि मला असं वाटतं की याच्याही पुढची घोडदौड त्यांची आता आउट ऑफ कंट्री असणार आहे किंवा आपल्याही भारताच्या बाहेर जी काही कल्चर आहे किंवा पाश्चात्य जी संस्कृती आहे ती कशा बेसवर आहे की माणसांना घर बसल्या कळते. मला असं वाटतं हे फार मोठा म्हणजे याला असं म्हणतात की हे त्यागाचं उदाहरण आहे. आपल्या परिवाराला देण्याचा हा महत्त्वाचा वेळ ते खऱ्या अर्थानं समाजासाठी देत आहेत. त्यासाठी मी त्यांना माझ्या अंतःकरणातून शुभेच्छा देईन आणि अशीच तुमचे उत्तरोत्तर तुमच्याकडून या ठिकाणी हा प्रवास अतिशय पांडुरंग परमात्मा तुमच्याकडे सुखाचा करून घेऊ अशी परमेश्वराकडं या ठिकाणी सिद्धिविनायकडे या ठिकाणी अष्टविनायकडं प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण. अजून तर तुम्ही ह्या सरांना पाहिलं असेल, 2 दिवसापूर्वी आपल्या इथं आले होते भरत कुंजीर सर. तर त्यांनी काल मला फोन केला होता की इथं आल्यावर थांबा थेऊर फाट्याला. तर त्यांच्यापाशी थांबलो होतो, त्यांनी नाश्ता वगैरे चालला आणि आमची भेट पण झाली. एक कुठले कबीर महाराजांची भेट झाली इथं थांबल्यामुळं.
कबीर महाराज, कबीर.
हा, आणि हे आपले सोयतपवाडीचे सरपंच, उद्योगपती चंद्रकांत गुंजाळ साहेब आहेत, तर ते पण होते आणि मयूर कुंजीर पण.
नाही, उद्योगपती चंद्रकांत गुंजाळ, मयूर कुंजीर, मयूर कुंजीर, सामाजिक कार्यकर्ते थेऊर.
तर चला मित्रांनो, यांना भेटून खूप भारी वाटलं. आता निघतोय मी पुढच्या प्रवासासाठी. चला मित्रांनो, तर आता लोणीमध्ये पोचलोय. लोणी काळभोर. आपण पाटसमध्ये आपण सोलापूर रोडवर चढलो होतो, पुणे सोलापूर. तर आता जवळपास आपण हडपसरच्या जवळ आहे. हडपसर इथनं 5 किलोमीटर आहे फक्त. चला, कॅमेऱ्याची चार्जिंग कमी आहे.
मित्रांनो, तर खूप दिवसांनी पुण्याला आलोय मी. आता पाहू शकता गर्दी, ट्रॅफिक, पोलीस. कुठलं तरी तिखट उडलं, डोळ्यात सगळं गेलं. आता सगळं डोळा आगा करायला लागल्यात. चला यो भाऊ बघा, क्रिकेटची मॅचची प्रॅक्टिस करून आलेला दिसतोय. मित्रांनो, तर लई दिवसातनं पुण्यात आलोय. तर मेट्रो स्टेशन बिशन, पहिलं मी होतो पुण्यात त्यावेळेस मेट्रो बिट्रो काय नव्हतं, फक्त पोल उभा राहायचं काम चाललं होतं. एकदा तुम्ही फिरलाय ना ते रोड विसरत नाही तुम्ही परत. चलो, मेट्रोत बसाय पाहिजे पाहिजे एखाद दिवशी. छत्रपती शिवाजीनगर. ओके. हा, इथं तर जबऱ्यात झालंय हे सगळं. काय झालंय, जाळं झालंय का तर झालंय पुलांचं. मेट्रो स्टेशन व्हायचंय का काय माहिती. चलो मित्रांनो, आता पुण्यात पोचलोय. तर आता राहायची सोय काय आहे बघूया. मित्र आहे एक, त्याकडे जाऊ, नाही तर पुढं जाऊन हायवेला टेंट लावूया. गुरुद्वारा पण असतील इथं, गुरुद्वारात नाही थांबत आता, टेंटमध्येच थांबूया. बघूया कसं होतंय पुण्यात, टेंट लावून थांबू. व्हिडिओ अपलोड करतोय, बघू कसं होतंय. गुरुद्वारात पण थांबू शकतोय अजून मला, बघूया. जर रोडवर गुरुद्वारा असला तर तिथं थांबलं म्हणजे सकाळचं आंघोळीचं बिंघोळीचं व्यवस्थित होतंय. जर आलाय जिबीला. चला, व्हिडिओ अपलोड करतो पहिला. विनायक ट्रिपचा पहिला दिवस संपला आहे. तर पहिल्या दिवशी आपण दोन गणपतीचे दर्शन घेतले. एक होतं आपला मोरगावचा मयुरेश्वर पहिला गणपती आणि दोन सिद्धटेकचा सिद्धिविनायक, असे दोन गणपतीचे दर्शन झाले. तर आता मी चाललोय, आपण सिक्वेन्सनी करतोय ही यात्रा, त्यामुळे आपण चाललोय पालीला. तर पालीला जाताना आपण सोमाटणे फाटा, पुण्याच्या पुढे तळेगाव दाभाडेच, म्हणजे थोडक्यात तळेगाव दाभाडेमध्येच आहे आपण. तर इथं थांबलोय. तर राहण्यासाठी पाहू शकताय पंपावर टेंट लावलाय. टेंटमध्ये एकच लेअर लावली, दुसरी लावली नाही. गरम होतंय वातावरण, जरा मला गरम असल्यागत वाटतंय, त्यामुळं एकच लेअर टाकली, दुसरी लागली तर टाकायसाठी वरती नुसती ठेवली. तर चला, आज टोटल दिवसामध्ये आपण किती प्रवास केला, जवळपास 200 किलोमीटरचा प्रवास केला. आज खूप सारे जण भेटले आपल्याला वाटत, त्या सगळ्यांबरोबर भेटत हळूहळू हळूहळू दमाने आलो. त्यात काय झालं, माझ्या गाडीची क्लच प्लेट पण एकदम वीक झाली होती.
ती म्हणजे मला घरीच बदलायची होती, पण म्हणलं चालेल एवढी ट्रिप, पण वाटतच एकदम लईच कमी पिकअप झाला, त्यामुळं माझ्याकडं शिल्लक होती, तर मी दौंडमध्ये ती चेंज करून घेतली, त्यामुळं उशीर झाला. नाही तर आज माझा मुक्काम पालीलाच होता. इथनं पाली जवळपास 90 ते 95 किलोमीटर राहिले. तर चला, तुम्हाला काय नाही करायचं, तुमच्या भावाला फॉलो करायचे. भाऊ बघा पहिल्या दिवशी टेंटमध्ये. तसं <coughs> पालीला गेलो असतो तर आपल्याला तिथं भेटली असती राहण्याची सोय, पण आता वाटतच थांबलोय, त्यामुळं टेंटमध्ये थांबलोय. चलो मित्रांनो, तुम्हाला दिसतंय का नाही काय माहीत नाही आहे, जरा 2 मिनटं. दिसतोय का आता मी? तर आज जो काही डबा आणला होता तो खाणं काही झालं नाही. वाटत आपल्याला कोणी भेटेल, त्यांनी काही ना काही थोडासा नाश्ता वगैरे चारला, त्यामुळं काही भेटलं, काही डबा खायची गरज पडली नाही. तर आता डबा खातोय फायनली, संध्याकाळच्या कामाला आला डबा. आता आपण हे तळेगाव दाभाडेच्या जवळ कुठला फाटा, सोमाटणे फाटा तिथे. तर जेवण करतो आणि झोपतो, व्हिडिओ वगैरे एडिट करतो, नाही तर सकाळी उठून करू एडिट, बघूया कसं होतंय.